नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitwa हा भाग आजचा फार इंटरेस्टिंग असणार आहे. हा शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. इकडे अर्णव राकेशला म्हणत असतो की तुला एक शेवटचा चान्स देतोय, सुधरून जा असं तो सांगत असतो. त्यावर तो म्हणतो मी काही बोलू का आता, आणि म्हणतो की चान्स तू नाही द्यायचा हां मला, चान्स मी तुला देणार. तू इतका चांगला बिझनेसमॅन आहेस, हुशार बिझनेसमॅन आहेस आणि तुला एवढंही नाही कळत. आणि म्हणतो की अरे ज्याच्याकडे तू भीक मागायला हवीस त्याच्या त्याला तू धमकी देतोयस, नवीन लाईफ चालू कर विथ ऑनेस्टी, आणि असा फार जोरजोरात हसायला लागतो. अर्णव त्याला तर फार जोरदार मारतो आणि तो पडतो, तरीसुद्धा तो निर्लज्जासारखा हसतच असतो. अर्णव त्याला उचलून त्याची कॉलर पकडतो, तेवढ्यात तो सुद्धा अर्णववरती वार करतो आणि म्हणतो की no violence Arnav, no violence. अरे तुम्ही ए सीमध्ये बसून काम करणारे लोक माझ्या वाकड्यात शिरतोयस, असं तो त्याला बोलत असतो. आणि म्हणतो की हेच सगळं करत मी लहानाचा मोठा झालो आहे रे, कधी तुझा पाय कापून हातात देईल ना कळणार पण नाही तुला. पण काय ना, माझ्या लाडक्या बायकोला जर हे सगळं कळलं ना तर तिला फार दुःख होईल रे, माझ्या भावाचे म्हणजे चिंटूचे हातपाय तुटले, असं तो बोलत असतो. त्यावर अर्णव म्हणत असतो की माझ्या ताईचं अख्खं आयुष्य बर्बाद केलंस तू, एक चांगला बाप होण्याचं स्वप्न दाखवलंस आणि आता मिस इंदोरसोबत लग्न करतोयस तू. तो म्हणतो मग काय झालं, मला ती आवडली. तर अर्णव आता त्याला परत मारत असतो. राकेश म्हणतो परत व्हायलन्स. त्यावर अर्णव अर्णव म्हणतो की मी आहे ना असं होऊ देणार नाही, मिस इंदोर आणि माझ्या ताईचं आयुष्य मी बर्बाद होऊ देणार नाही, काहीही झालं तरी नाही, आणि ह्यासाठी मी काहीही करू शकतो, अगदी काहीही, असं तो म्हणत असतो अर्णव. आणि म्हणतो की तुझा गळा दाबून मारून टाकीन ना तुला, I kill you. त्यावर तो राकेश म्हणतो की मार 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 मार, गळा दाब, मारून मारून टाक मला, पण जरा विचार कर रे चिंटू, जर तू मला गळा दाबून मारून टाकलंस तर ती तुझी बावळट बहीण विधवा नाही होणार का रे? बघ जरा इमॅजिन करून बघ कशी दिसेल ती, कशी दिसेल रे ती, पोटात माझं बाळ, ना गळ्यात मंगळसूत्र, ना कपाळावर टिकली, कशी दिसेल ती, आणि डोळ्यात सतत लाचारी. अरे कोण हात पकडेल मग तिचा? हां, अरे सगळे माझ्यासारखे चांगले नसतात रे अर्णव, कळतंय का काही तुला? नाही नाही, पण तू मारच मला, फार हलकट माणूस मी, मार मार. अरे पण ते तुला नाही जमणार आहे रे, एखाद्याचा जीव घ्यायसाठी ना फार हिंमत लागते माझ्यासारखी, असं राकेश म्हणत असतो. अशा जीव घेण्याच्या सतराशे साठ धमक्या पचवल्या मी आणि तुझ्या धमकीला घाबरेल? अरे हाड. आणि असं म्हणतो की तू काहीही करू शकतो, हा फार मोठा गैरसमज आहे तुझा.
मिस्टर अर्णव शिर्के, तुझ्या डोळ्यांसमोर तुझ्या बहिणीच्या गरीब स्वभावाचा फायदा घेत राहील मी, तिच्या प्रेमाचा फायदा घेईल आणि तुझ्याच डोळ्यांसमोर तुझी ती मिस इंदोर आहे ना, तिला कायमचा माझा करीन, असं तो त्याला म्हणत असतो. पिंजऱ्यातला वाघ झालायस तू, नुसत्या डरकाळ्या. आता ह्यावर प्रेक्षकांनो अर्णव हा त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो की असं काहीही होऊ देणार नाही आहे मी या. त्यावर राकेश म्हणतो असंच होणार आहे, असं होऊ द्यावंच लागणार आहे तुला. आणि म्हणतो की अरे जरा विचार कर चिंटू, तुझ्या बहिणीच्या पोटात माझं बाळ आहे, जर तिला हे सगळं काही कळलं तर काय अवस्था होईल तिची. असा कसा रे तू, थांब मी ना जरा चिंटूला नीट समजून सांगतो. समजा तू तुझ्या ताईला सत्य सांगितलंस तर त्रास कोणाला होईल? तुझ्या ताईला. मला पोलिसांत देतोस, दे, तरीही त्रास कोणाला होणार? तुझ्याच ताईला. आणि ती तुझी मिस इंदोर, तिला जाऊन जर तू हे सत्य सांगितलंस तर मला काय फरक पडतोय सांग? तिच्या घरचे मला पोलिसांत देतील, पण त्रास कोणाला होईल? तुझ्या लाडक्या बहिणीलाच. म्हणजे एकंदरीत काय होणार, चिंटूने काहीही केलं तरी भोगणार कोण? त्याची लाडकी बहीण, असं तो त्याला सांगत असतो. आणि जर तिचं काही बरं वाईट झालं तर? आता अर्णव फार घाबरून जातो इथे आणि राकेश म्हणतो तुला मामा बनायचं आहे ना? आणि म्हणतो एक एक मिनिट, अरे भाई मी तो विसरलोच, तू तर आधीच मामा बनलायस, खूप वेळा मीच बनवलंय तुला मामा. तुझ्या बहिणीला फसवून तिच्याशी लग्न केलं, सगळ्यांना फसवलं, बनला तू मामा. मी वकील आहे हे सर्वांना सांगितलं आणि तुला विश्वास बसला, बनला तू मामा. एन जी ओच्या नावाखाली खूप तुझ्याकडनं पैसे लुबाडले, बनला तू मामा. आणि आता अंजलीच्या पोटात माझं बाळ, परत बनला तू मामा. असं बोलत तो अर्णवला चिडवत असतो, मामा मामा चिंटू मामा चिंटू मामा असं त्याचं चाललं असतं. आणि स्वतःच मात्र फार जोरजोरात हसत असतो तो. त्यावर आता अर्णव असं म्हणत असतो की माझ्या ताईच्या बाबतीत तर मी फसलो, पण मिस इंदोरच्या बाबतीत मी असं काही होऊ देणार नाही आहे. इकडे आता अर्णव असं म्हणत असतो की ए इतकं सोपं नाही आहे तू, तुला बदलावं लागेल, तुझा स खरा चेहरा आहे ना मी जगासमोर आणेन, तुझं नाटक आहे ना ते संपलं आहे आता. त्यावरती राकेश जोरात खुर्चीवरून उठतो ॲटिट्यूडमध्ये आणि म्हणतो की इतका कॉन्फिडन्स आहे का तुला तुझ्यावरती, चल तुझं चॅलेंज ॲक्सेप्टेड. अर्णव आता म्हणत असतो की तुझ्या एक एक खोट्याची किंमत तुला चुकवायला लावीन मी, तुझा हा खोटारडा चेहरा आहे ना फाडून टाकीन मी. त्यावर आता राकेश असा म्हणतो की मग ह्याची सुरुवात आहे ना तुला आज आत्तापासून करावी लागेल, तीही तुझ्या बहिणीपासून. काढ तुझा फोन, काढ तुझा फोन आणि लाव तुझ्या ताईला फोन आणि सांगून टाक तिला सगळं काही माझ्याबद्दल खरं खरं, आणि बघ तिची काय हालत होतीये ती. म्हणत होतास ना मला की तीच माझं सर्वस्व आहे, सगळं काही आहे, खूप प्रेम आहे आमचं, लाव तिला फोन आणि सांग तिला माझ्याबद्दल सगळं, बघ काय होतंय ते.
काय घाबरलास? नाही होते हिंमत? आणि त्यानंतर म्हणतो की नाही नाही होते ना तुझी हिंमत, ओके ठीक आहे चल मीच लावतो फोन, तू सांग तुझ्या ताईला की ताई जिजू असे आहेत. आता तो अंजलीला फोन लावतो. अंजली फोन उचलते आणि म्हणते काय हो कुठे आहात तुम्ही आणि इतक्या रात्री फोन केलात, सगळं काही व्यवस्थित आहे ना? त्याने फोन स्पीकरवरती टाकलेला असतो. अर्णव हे सगळं ऐकत असतो. तो म्हणतो अर्णवला का बघितलंस ना किती काळजी आहे माझी माझ्या बायकोला. राकेश म्हणतो की अगं हो हो मी ठीक आहे, मी अर्णवसोबतच आहे. अंजली म्हणते चिंटूसोबत? चिंटू काय करतो एवढ्या रात्री तुमच्यासोबत? तिला ह्याची काही कल्पनाच नसते ना कारण. त्यावर राकेश म्हणतो की अगं त्याला ना तुझ्यासोबत बोलायचं आहे, बोलून घेतेस का जरा त्याच्यासोबत? आता ती चिंटूसोबत बोलत असते, ती फार हॅलो हॅलो करते, पण इकडे अशी सिच्युएशन असते की त्याला काय बोलू आणि काय नाही असं काही सुचतच नसतं अर्णवला. ती विचारत असते, ती म्हणत असते की अरे चिंटू काय झालं, कुठे आहात तुम्ही, सगळं काही बरोबर आहे ना, मला फार टेन्शन येत आहे रे, बोल काहीतरी. इकडे राकेश त्याला असं चिडवत असतो, सांग सांग तुझ्या बहिणीला सगळं सांगून टाक, काय घाबरतोय, सांग सांग. पर अर्णवची सिच्युएशन फार हे असते, तो म्हणजे सांगू शकतच नसतो ना तिला आत्ता काही, कारण तिला फार धक्का बसेल. चिंटू म्हणतो की ताई तू पॅनिक नको होऊस, टेन्शन घेण्यासारखं काहीही नाही आहे, रिलॅक्स, इकडे सगळं काही ठीक आहे. ती हे सगळं ऐकून ती पण थोडीशी शॉक असते की हा का काही नाही बोलत आहे. आता राकेश फोन घेतो आणि म्हणतो की अंजली मला असं वाटतंय तुझ्या भावाला आत्ता काही बोलायचं नाही आहे, ठीक आहे जाऊ दे, मी येतो घरी, मग आपण बोलूयात. आणि अंजली म्हणते की काय काही झालं आहे का? तर तो म्हणतो की नाही असं काही झालेलं तर नाही आहे, आज आहे ना अर्णवने मला फार मोठ्या एका संकटातून वाचवलेलं आहे, असं तो अंजलीला सांगत असतो. अर्णवच्याचमुळे आज तुझा नवरा जिवंत आहे, श्वास घेतोय असं समज तू. त्यावर अंजली म्हणते की thank you Chintu, आणि असं ती फार रडत असते. तेवढ्यात राकेश म्हणतो की बघितलंस ना अंजली, तुझा भाऊ एकदम तुझ्यासारखा आहे, स्वतःचं कौतुक हे ऐकूनच घेत नाही. पण अंजली तू काही टेन्शन घेऊ नकोस, आता तू झोपून घे, काही काळजी करू नको इकडची, आपल्या बाळाची काळजी घे, गुड नाईट राणी साहेब असं म्हणतो तो. आणि आता फोन ठेवलेला असतो आणि असं म्हणतो की पण एक गोष्ट सांगतो अंजली, अर्णवसारखा भाऊ भाऊ असलेल्या बहिणीला कसली काळजी करायचीच गरज नाही असं तो म्हणतो. आणि म्हणतो गुड नाईट राणी सरकार, तुम्ही झोपून घे आता आणि काही तू काळजी करू नकोस. इकडे अंजली मात्र फार गोंधळलेली असते. इकडे अर्णव त्याला म्हणतो की राक्षस आहेस तू, एकदम राक्षस. तो म्हणतो नो नो नो, राक्षस नाही, महाराक्षस, ब्रह्मराक्षस आहे मी. अरे हे तर सगळ्यांना माहिती रे, पण ते तुला आज कळलं. हां पण सॉरी या मिस्टर अर्णव शिर्के, ह्या राक्षसाला संपवायचं स्वप्न तुमचं काही पूर्ण नाही होणार आहे.
कारण हा खेळ सुरू करणारा, तो खेळणारा आणि खेळून तो जिंकणारा मीच आहे. कारण तुझे सगळे हुकमाचे एक्के माझ्या खिशात आहेत. The one and only Rajesh Bhosale उर्फ राकेश नाईक उर्फ ब्रह्मराक्षस उर्फ fill in the blanks blah blah blah. त्यावर आता अर्णव म्हणतो की हुकमाचे एक्के असतील तुझ्या हाती, पण या खेळाचे नियम मी लिहिणार आहे. The battle has just begun. त्यावर आता राकेश म्हणतो की पण एक लक्षात ठेव, तुझा जीव तुझ्या बहिणीत आहे, पण तिच्या तुझ्या बहिणीचा जीव हा कोणात आहे? ऑल the best म्हणून तो तिथून निघून जातो. आता अशा प्रकारे आजचा भाग हा फार इंटरेस्टिंग असणार आहे. तर भेटूया पुढच्या भागात पुन्हा review with Priyanka. आणि हो, व्हिडिओ अस आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you, bye bye, take care.